kuhi शहरात फार दिवसांच्या अंतरानं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये नेत्रतज्ज्ञ, रक्ततज्ज्ञ, हड्डी तज्ज्ञ, हृदयविकाराची तपासणी, स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ अशा प्रकारच्या डॉक्टरची टीम kuhi शहरात डॉक्टर रवी शेंडवरे यांच्या ऋषी कमल मल्टीस्पेशालिटी क्लिनिकमध्ये येऊन kuhi शहरातील नागरिकांच्या आरोग्याची तपासणी करून घेतली. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती डॉक्टर ज्येष्ठ चिकित्सक खुशाल शेंडवरे आणि कार्यक्रमाचा आयोजक डॉक्टर रवी शेंडवरे, kuhi शहरातील सामाजिक कार्यकर्ते अरुण धांडे, आकाश लेंडे, शहरातील ज्येष्ठ पत्रकार रमेश भाऊ लांजेवार, माजी मुख्याध्यापक परमेश्वर धनजोडे, गुरुजी पांडेगाव आणि डॉक्टर सीमा लांजेवार, डॉक्टर उर्मिला धनके, निलेश वाडी भस्मे, डॉक्टर शुभम, डॉक्टर रोहिणी, शुअरटेक हॉस्पिटल टीम जामठा नागपूर, क्षेत्र तपास नेत्र तपासणी डॉक्टर जयश्री वैद्य, पवन चौहान, ज्येष्ठ चिकित्सक डॉक्टर खुशाल शेंडवरे, ओमप्रकाश शेंडवरे, ग्रीष्मा शेंडवरे उपस्थित होते. पाचशे तरुणांनी रुग्णांनी तज्ज्ञ डॉक्टरकडून तपासणी करून घेतली. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी रमेश लांजेवार, kuhi प्रतिनिधी.